सन्मती विद्यालयात महिला जनजागृती समुपदेशन कार्यशाळा. मुला मुलींनी फेसबुक, इंस्टाग्रामवरून चॅटिंग बंद करावं, याबाबत पालकांनीही सतर्क राहावं असं आवाहन पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी सन्मती विद्यालयामध्ये आयोजित जनजागृती समुपदेशन कार्यशाळेप्रसंगी व्यक्त केलं.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे राजमाता कृती समितीच्या वतीनं महिला जनजागृती समुपदेशन कार्यशाळा संपन्न झाली. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक CG Terdale हे होते. यावेळी पोलीस नाईक स्वाती नाईक, शालेय समिती सदस्य KJ Patil, Jitendra Sangle, पत्रकार प्रवीण केरले, प्रमोद परीट, बसगोंडा कडेमणी, वीरेंद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ साबळे पुढे म्हणाल्या, सध्या समाजामध्ये बदलापूर, कोलकाता अनेक भागांमध्ये मुलींच्यावर अत्याचार झाले. समाजामध्ये युवतींनी कोणत्याही गोष्टीला बळी पडू नये. मुलींना, महिलांना समाजात अनेक अडचणी आल्यानंतर त्यांनी निर्भया पथक किंवा 1091 यावरती कॉल करून आपल्या सुरक्षेचे रक्षण करावं. शाळेमधील तक्रार पेटीचा मुलींनी उपयोग करावा. पालकांनी आपल्या मुलांना मोबाईल देऊ नये, त्यामुळे सायबर सुरक्षितता धोक्यात येते. अध्यापक AP Chougule यांनी सूत्रसंचालन केलं. पर्यवेक्षक PB Shetty यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.